हे ढोल वाजे, टाळ वाजे, जय घोष चाले हो. हे गणराज आले माझे, गणराज आले हो. ढोल वाजे, टाळ वाजे, जय घोष चाले हो. गणराज आले माझे, गणराज आले हो. ढोल वाजे, टाळ वाजे, जय घोष चाले हो.
दिन भाग्याचा या जीवनाचा, हो दिन भाग्याचा या जीवनाचा, विघ्न हर्त्याचा आगमनाचा, विघ्न हर्त्याचा.
नमस्कार, मी नेहा पाटील. आज RRCच्या माध्यमातून एक सुंदर गणपती बाप्पांना आपण भेटणार आहोत आणि माहिती आहे प्रेक्षकांनो तुम्हाला, 87 वर्ष झालेले आहे आणि ही अखंड सेवा, अखंड मंडळ हे अगदी अखंडितच आहे. येत्या कोरोना काळात सुद्धा असूनही त्यांनी छोटं मोठं का होईना आपण गणेश उत्सवांची परंपरा ही सुरूच ठेवली आहे. आपण आता आहोत श्री नवयुवक गणेश उत्सव मंडळ, रतनलाल प्लॉट आणि आपल्यासोबत बघू शकताय तुम्ही सगळे कार्यकर्ते माझ्या अगदी आजूबाजूला आहेत. आपण अशाच कार्यकर्त्यांशी आता गप्पा मारणार आहोत. सर, 87 वर्षांची ही परंपरा आहे आणि काही आधीच्या गणेशोत्सवामध्ये आणि आताच्या गणेशोत्सवामध्ये काय फरक तुम्हाला जाणवतो आहे?
म्हणजे पहिले असं की जसं की पहिले लोक छोटा गणपती वगैरे बसवायचे त्या टाइमला काळात, त्यावेळेस अशी हे नव्हती. आता यंग जनरेशन आल्यामुळे खूप फॅसिलिटी वगैरे आलेली आहे. आता कसं की मंडप किंवा पहिला अंग मेहनत करत होते काही लोक, स्वतःच करत होते काही काही दोन म्हणजे 8-8 दिवसापासून गणपती उत्सव वगैरे आला तर काही लोक 10-15 दिवस पहिले चालू करायचे, तयारी करायचे.
तयारी पूर्व तयारी.
आता कसं आहे की बा आता मंडपाला आता डिजिटल झालेलं आहे, यावेळेस तुम्ही मंडपाला बोलून घ्या, डिझाईन हे करा, सिलेक्ट करा आणि मंडप होऊन जातो एकदम.
87 वर्षाची परंपरा आहे ही आणि याच्यामध्ये तुम्ही काही चेंज केलेला आहे का, काही बदल याच्यामध्ये झालेला आहे 87 वर्षात?
खूप बदल झालेला आहे. पहिले तर RRC न्यूजचं खूप अभिनंदन की त्यांनी आमच्या मंडळापर्यंत पोहोचले. आमच्या गणपती उत्सवाचा खूप जोरात तुमच्या न्यूज चॅनलवर दाखवणार आहेत. 87 वर्षात खूप बदल झाला. नवे गणेशोत्सव मंडळ, आधी आमचे आजोबा, नंतर मग बाबा, आमचे वडीलधारी माणसं सर्व करत होते आणि तीच परंपरा आज आम्ही कायम केलेली आहे. आम्हाला या गोष्टी खूप खुशी आहे आणि आम्ही शासनापासून बी खूप आम्हाला सहकार्य आहे. इथं पोलीस प्रशासन बी येते आणि अगदी पहिले खूप रस्ता मोठा होता, तो लहान रस्ता असताना ते आमचं मंडळ खूप मोठं करत होतं. पण आता लहान लहान कार्यक्रम होता, आम्हाला जागा फार कमी आहे, तरी बी शासन खूप आम्हाला सपोर्ट करते. पोलीस राहतात आणि एवढं कमी जागेत कधी धक्काबुक्की नाही होत आणि आमच्या इथे मंडळ कंटिन्यू राहते, 2-3 वाजेपर्यंत कंटिन्यू बसलेलं राहते, जेणेकरून इथं कुठलीही बी अशी प्रकार झाला नाही पाहिजे.
खूप महिला इथे थांबतात, रस्त्यावर ट्रॅफिक थांबते, पण आजपर्यंत बी आमच्या गणेश उत्सव मंडळाचं कधीच असा काही प्रकार घडला नाही. आम्ही खूप खुश आहोत आणि आमची ही परंपरा कायमच चालू राहणार आहे. आमचे पहिले बाबा, नंतर बाबा, आजोबा आणि आम्ही आता खूप आमच्या सानिध्य घेतलेलं आहे. एवढ्या वर्षापासून कधीच आमच्या इथे काही झालं नाही आणि आम्ही गणेश आमच्या बाप्पाला हेच म्हणतो की आमच्या इथं सुखरूपानेच असा कार्यक्रम कंटिन्यू सुरू असलाच पाहिजे आणि तुमचा खूप आभार.
Thank you. दर्शकांना मला सांगायला खूप आनंद होईल की याची दखल RRCने घेतलेली तर आहेच, पण कार्यकर्त्यांचा स्पेशल जो विश्वास आम्ही आज इथे जिंकलेला आहे तो म्हणजे त्यांना मनापासून RRCला धन्यवाद मानायचा आहे. आणि प्रेक्षकांनो, अनेक महत्वाची गोष्टी, कार्यकारी तर सोबत आहेतच, पण आज नवीन नवीन एक जो माणूस आमच्या RRCने जोडलेला आहे यासाठी खरंच सगळ्यांचं, तुम्ही सगळ्यांनी RRCला इतकी सुंदर माहिती दिली, त्यासाठी धन्यवाद.
एक विशेष असं आहे की विशेष आकर्षण म्हणजे आमचे सोन्याचे पादुका केलेलं आहे गणपतीला, ते 2017ला गेले.
अच्छा अच्छा
हे आम्ही ते सोन्याचं ओरिजिनल आहे.
अच्छा, नवीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे 87 वर्षाची जी परंपरा आहे तर तुम्ही पादुका बघताय, श्रींच्या पादुका बघा, बाप्पांच्या त्या सोन्याच्या मध्ये मळवलेल्या आहेत. अतिशय भव्य दिव्य मूर्ती आणि अतिशय सुरेख तिचं रूप अगदी डोळ्यात साठवून ठेवणारा खरंच हा अमूल्य क्षण आहे आणि याची सेवा करणारे तितकेच अमूल्य हे कार्यकर्ते आहेत. माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट नाही म्हणू शकत, तुम्ही नवीन एक सदस्य आम्हाला जोडलेले आहे, तर मी रिक्वेस्ट अजिबात म्हणणार नाहीये. माझ्या कुटुंबाचा एक हिस्सा तुम्ही व्हायचा आहे. आमच्या चॅनलला अगदी लाईक, सबस्क्राईब करा आणि हवेल तेवढं शेअर करा.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! असा कार्यकर्त्यांचा अजून मला जल्लोष मोठा पाहिजे. गणपती बाप्पा मोरया! मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इकडे सोबत, RRC news Akola.
Ganpati Bappa.